अरे मित्रांनो, लुडो रमीच्या काळात कोणता खेळ मांडलाय बघा आता आम्ही, आणि यात भेटतंय सगळ्यात भारी आनंद. हा, यातले हे चेहरे अटल खिलाडीचे. आणि आता चालू आहे डाव पैशांचा, चिल्लर पैशांचा. आता क्रॉसिंग होत आहे, कोण पहिला, दुसरा, बघा कोण पहिला येतंय, दुसरा येतंय. ए, कालवा करू नका रे. कौन से जमाने में? लुडो रमी के जमाने में. लुडो रमीच्या काळात पैशाचा डाव मांडलाय. एवढं मस्त मजा येते ना असं खेळायला, एकदम झक्कास. सिटीमधलेच खेळतात पण जास्त तर खेडेगावात, हे काय सिटीमध्ये नसतोय म्हटलं, खेडेगावातच असतोय. किती जणांची आहे रे? पाच का चार? चार जण आहे का? पाच जणांचा खेळ चालू आहे. बघा बरं का आता. काय म्हणला रे? ए, कोब्या, काय? महागाईच्या काळात स्वस्ताईची धमाल. हा, या, या, या. महागाईच्या काळात स्वस्ताईची धमाल. खेळणाऱ्याची मजा, बघणाऱ्याची तरी एकदम जोरदार मजा. बघणारा मी बरं का, माझी जोरदार मजा. हा, चला, निघतंय का बघू. तो पहिले नंबर पे आए है. काय बटा व्हिडिओ. पहले नंबर पे आए हैं करण चव्हाण. ये आ गया उनका डाव. ए, सरका रे, सरका. निघतंय का बघू करण. मोबाईल पडला की माझा खाली. करण शेटनं मारला डाव. आला बरं काय डाव. करण जिंकले पैसे. मोबाईल पडला माझा खाली. यानं उडी मारली आर्यननं लगेच हातापाशी. हो गए हे करण भाई. आता अजून दुसरा डाव चालू. हा, चल रे. ए, डाव कुणी? करण मारलाय. करणच गायब झालाय, पळाला तो. आर्यन, तू माझ्या हातापाशी येऊ नको, नाही तर आता झपक खाशील, हा. आता भांडणं चालू झालेत. म्हणजे हे असं कचण्यासाठी, कचणं म्हणजे पैसे टाकायचे तिकडून या रेषेपाशी. सगळ्यात जवळ रेषे ज्याचं जाईल तो पहिला, त्याचं थोडा अडीकडे येईल तो दुसरा, असं नंबर. सागर तर गेला, 2 नंबर जाईल. आता हे चौघ जण खेळायलेत, बघू कोण पहिला, दुसरा. हे असं सगळ्यात पुढं असलेला पहिला, मागं गेलेला दुसरा, असं. मी इकडून उभा राहतो. इकडं असं.
यांचे भांडणं पण लागायलेत बाबा मध्ये मध्ये. लय चिडकी खाती ती. लग्न झालेले जायती बरं काय सगळे यात. दोन दोन लेकराची बाप. करण्याचं पण झालंय. आर्यनचं तर सगळ्यात आधी झालंय. ए, तू का खेळणार आज? ऐ, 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 क्यों मुंह छुपा रहा है? क्या काला धंधा बनाया तूने? तू क्यों नहीं खेल रहा है? क्यों नहीं खेल रहा है? पैसे नाही का खेळायला आज तुझ्या? पैसे द्यायना गेले. तू दुसऱ्याच पैसे भरायलाच पण खेळाना गेलास होय? अरे सरका की, कोण लॉटरी मारतय बघू द्या. कुठं उभा राहू? उभा राहायला पण जागा नाही. तर एका नंबरवर आलंय रोहन, मग त्याचं नाव कोब्या, टोपण नाव कोब्या. आता पैसे पडले तर असे. कालवा लईच लावलाय पण याने, लय जोरात कालवा, म्हणजे लय जोरात कालवा. सांगा, सांगा. जे सांगतील काय ते काढायचं नाही, दुसरं काढायचं. आणि सांगितल्याला काढलं की मग दंड भरायचं. ओ, ए, बच, बच. म्हणजे जे सांगितलं तेच काढलं ना त्यांनी, मग त्याला आतून 5 रुपये भरावे लागले त्याला. 5 रुपये भरून गेला साईडला तो आता. आता दुसऱ्या नंबरवर आलाय करण, म्हणजे ज्यानं तेव्हाचा डाव काढला तो. शादी. नाही, नाही, शादी नाही. शादी म्हणजे असं, रेषेवर जर पडला पैसा तर ते शादी, म्हणजे तेच काढायचं रेषेवरचा, आणि ते नाही काढला की मग पैसे भरायचे असं. ते पैसे सांगितले, जे काढलंय ते, जे सांगितलंय ते काढलं तर 5 रुपये भरायचे. काय निघाला नाही. आता आलंय.
भाटाकन, भाटाकन, भाटाकन.
कता भांडणं लागले होते ह्याचे न ह्याचे जोरदार. लय कालवा लावलाय बाबा. आता लास्ट एवढा डाव कोण मारतय बघून बंद. सागर बसलाय काढायला. निघाला नाही, निघाला नाही.
आता नंबर आहे राहुलचा. हा व्हिडिओ चालूच. बघू आता <laughs> कोण काढतंय.
अरे छोरी
बघू आता कोण काढतंय. हा, लागले भांडण.
भिकारी नाही मागरो तुम्हाला.
शादी. आता ते पैसे काढलं नाही तर मग भरावं लागणार.
भरवता
निघालं, निघालं. राहुल विनर, राहुल जिंकला. आता बस. कसा वाटला व्हिडिओ? कसा वाटला व्हिडिओ?